शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात पक्षबांधणीसाठी दौरा केल्यापासून बहुसंख्य गावात पक्षप्रवेश सोहळा पार पडला असताना अठ्ठावीस जुलै रोजी कर्जत तालुक्यातील अंत्रट वरेडी गावामधील बाबूराव लहाने, गुरुनाथ लहाने, ललित डायरे, लहू डायरे, किशोर लहाने, हिरामन कडव, राजाराम भगत, सौरभ लहाने, सागर डायरे, मनोहर भगत, प्रकाश डायरे या कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केल्याने या पक्षप्रवेशाने राष्ट्रवादीला खिंडार पडली आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका संघटक बाबू घारे, विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, तालुका अधिकारी प्रथमेश मोरे, तालुका चिटणीस कल्पेश खडे, उमरोली युवासेना विभाग अधिकारी संदेश हजारे, अजय कराडे, विभाग प्रमुख परेश काळन, माजी सरपंच दीपक काळन, ज्येष्ठ शिवसैनिक सावळाराम डायरे, अंत्रट शाखा प्रमुख निलेश डायरे, उपशाखा प्रमुख रवींद्र पेमारे, रवींद्र डायरे, गणेश लहाने, मंगेश डायरे, हरेश्वर डायरे, दिनेश लहाने, नितीन डायरे, आकाश शिंगे, संदेश जोशी आणि शिवसैनिक उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.